हार्ड डिस्कवरील कोणतीही फाईल किंवा फोल्डर आपण डिलीट करू शकतो. यासाठी जी फाईल किंवा जे फोल्डर डिलीट करायचे आहे त्याला सिलेक्ट करा. ज्या फोल्डरवर किंवा फाईलवर आपण एकदा क्लिक करू ती फाईल किंवा ते फोल्डर सिलेक्ट झालेले असेल. याला डिलीट करण्यासाठी कीबोर्डवरील डिलीटचे बटन दाबा. आपल्यासमोर एक डायलॉग बॉक्स येईल. तुम्हाला जर हे फोल्डर डिलीट करायचे असेल तर येस वर क्लिक करा. परंतु हे फोल्डर शंभर टक्के डिलीट झालेले नाही. हे फोल्डर आता RECYCLE BIN मध्ये जाऊन पडलेले आहे. RECYCLE BIN चा वापर करून आपण ते फोल्डर शंभर टक्के डिलीट करू शकतो किंवा मूळ जागी पुनर्स्थापित करू शकतो. यासाठी RECYCLE BIN ला उघडा. पहा, यामध्ये स्टुडिओ नावाचे फोल्डर आपल्याला दिसत आहे. याला जर शंभर टक्के डिलीट करायचे असेल तर याला सिलेक्ट करून कीबोर्डवरील डिलीटचे बटन दाबा आणि मूळ जागी जर रिस्टोअर करायचे असेल तर यावर राईट क्लिक करून रिस्टोअर ही आज्ञा द्या. पहा, स्टुडिओ हे फोल्डर पुन्हा मूळ जागी आपल्याला दिसत आहे. याप्रमाणे हार्ड डिस्कवरील कोणतीही फाईल किंवा फोल्डर आपण डिलीट, रिस्टोअर किंवा शंभर टक्के डिलीट करू शकतो.